पुरी, ओडिशाचं एक पवित्र नगरी, जिथे दरवर्षी लाखो भक्त एकत्र येतात भगवान जगन्नाथाच्या रथाला ओढायला. ती यात्रा फक्त एक परंपरा नाही, ती हजारो वर्षांचा एक श्रद्धेचा प्रवास आहे. पण एक काळ असा होता जेव्हा हा प्रवास संपतोय अशी भीती निर्माण झाली होती. एक काळ जेव्हा मंदिर लुटलं गेलं, देवाची मूर्ती जंगलात लपवावी लागली आणि रथयात्रा ती थांबली होती. 17व्या शतकाच्या अखेरीस मुघल साम्राज्य कोलमडू लागलं. सत्तेच्या शून्यातून उद्भवले अनेक मुस्लिम सरदार. त्यांनी लूट सुरू केली, मंदिरे उद्ध्वस्त केली. पुरीचं जगन्नाथ मंदिर या पवित्र स्थळालाही वाचता आलं नाही. त्यांनी मूळ मूर्ती उचलली, ती जंगलात नेली गेली. रथयात्रा, जी वर्षानुवर्षे अखंड सुरू होती, ती बंद पडली. पुजारी पळाले, भक्त भयभीत झाले. पुरी एक अंधारलेल्या नगरीत बदलली. रथ जो भक्तांच्या जयघोषात चालायचा, तो आता थांबला होता. सडलेल्या दोऱ्या, रिकाम्या गल्ल्या, घंटानाद नव्हता, फक्त एक गूढ शांतता. पुरीचं मन जणू निष्प्राण झालं होतं. रथयात्रेची परंपरा एक इतिहास ठरणार होती. पण इतिहास नेहमीच नशिबावर चालत नाही. कधीकधी कोणीतरी पुढे येतं आणि इतिहास वाचवतं. 1741, पुणे. पेशवा बाजीरावांच्या दरबारात एक ठराव झाला, ओडिशा मराठ्यांच्या हातात आणायचं. आदेश मिळाला भास्करपंत बाळाजी यांना, एक प्रखर धाडसी सेनापती. त्यांनी मोठं सैन्य उचललं, विजलेल्या पुरीकडे एका वज्रासारखा निघाला. रस्त्यात आले ते बंगालचे नवाब, मुस्लिम सरदार आणि लुटारू. पण भास्कर पंताने पराभव केलाच. पुरीवर मराठ्यांचा भगवा पुन्हा फडफडला. पुरी जिंकल्यावर भास्कर पंत थांबला नाही. त्याने मंदिरात प्रवेश केला, पुजाऱ्यांना बोलावलं आणि विश्वास दिला की तुम्ही पूजा पुन्हा सुरू करा, आम्ही रक्षण करू. त्यांनी देवस्थान इनाम जमिनी दिल्या, रथयात्रेसाठी सरकारी रचना केली. सेवक, पंडा, अधिकारी, रथकार सर्वांना ठराविक जबाबदाऱ्या आणि वेतन देण्यात आलं. हे मंदिर एकदा पुन्हा जागं झालं. पुण्यातूनही मदतीचा हात पुढे आला. पेशव्यांनी मंदिरासाठी नियमित दान पाठवलं. पुरीतील गोवर्धन मठाचे शंकराचार्य यांना संरक्षक मान्यता देण्यात आली.
मराठ्यांनी हिंदू धार्मिक एकतेचा गड पुन्हा उभा केला. ओडिशा ते महाराष्ट्र एक सांस्कृतिक सेतू बांधला गेला. भगवा आणि महाप्रसाद एकत्र उभे राहिले. आज जो रथ लाखो भक्तांच्या घोषात पुढे सरकतोय, त्याचं चाक मराठा धैर्यावर फिरतंय. ती मूर्ती जी पुन्हा सिंहासनावर विराजमान झाली, ती पुन्हा भक्तांच्या ओंजळीत आली, कारण मराठ्यांनी तिचं रक्षण केलं. जर त्या काळी भास्करपंत, पेशवे आणि मराठे पुढे आले नसते, तर कदाचित आज ही यात्रा फक्त शिलालेखात वाचायला मिळाली असती. इतिहासाच्या पानांमध्ये काही गोष्टी हरवून जातात, पण त्या विसरता येत नाहीत. पुरीच्या या जगन्नाथ यात्रेला जेव्हा ती पुन्हा चालायला लागली, तेव्हा ती चालली कारण मराठा पुढे आला होता.
जय जगन्नाथ, जय शिवराय, हर हर महादेव.